नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आपली रामेश्वरम ट्रिपची हा आहे शेवटचा दिवस आणि आपण आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये. तर इथं विठाई निवासमध्ये आम्ही थांबलेलो आहोत आणि इथं आमचं सुरू आहे स्वयंपाक. तर आचारी मामा स्वयंपाक करतात तोपर्यंत आम्ही जाणार आहोत दर्शनाला. तर आज चाललेलो आहोत बाळूमामाच्या दर्शनाला. आदमापूर आदमापूर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात आहे. देव अवतारी बाळूमामा यांचे समाधीस्थान आदमापूरमध्ये आहे. बाळूमामा यांनी वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी एकोणीसशे सहासष्टमध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर या नावाच्या गावात समाधी घेतली. कर्नाटकातील निपाणी आणि महाराष्ट्रातील राधा धनगरी यांच्यामध्ये असलेल्या आदमापूर येथे त्यांच्या स्मरणार्थ मंदिर बांधण्यात आले. मंदिराचे व्यवस्थापन श्री बाळूमामा संस्थान करते. संत बाळूमामा हे धनगर समाजात जन्मलेले परंतु सर्व जाती धर्माचे संत म्हणून ओळखले जातात. त्यांना लोक बाळूमामा म्हणून ओळखतात. बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवमध्ये बेळगाव नजीक चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या आडवळणी खेडेगावातील मायप्पा आणि सत्यवा या पतीपत्नीच्या पोटी झाला. मायप्पा सत्यवा यांचे थोरला आणि धाकला लेक चार चौघांसारखे असले तरी मधला बाळू मात्र त्यांच्या विचित्र वर्तनाने कला कलागुणी म्हणून प्रसिद्ध होता. बाळू ग्रामस्थांपासून फटकून असलेला, कुणाच्या आल्या गेल्यात नसलेला, एकांतवास प्रिय मानणारा आणि सदोदित स्वतःमध्येच मग्न राहणारा होता. पण बाळूचे असे वागणे आईवडिलांच्या जिव्हारी घोर लाव लावण्यासारखे होते. बाळूने लहानपणापासूनच अनेक चमत्कार दाखवल्याच्या कथा आहेत. बाळूला कामाचं वळण लागावं यासाठी मायप्पांनी त्याला गावातील चंदूलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीस ठेवले. शेटजींच्या घराच्या बकऱ्या जंगलात चारावयास नेण्याचे काम बाळूवर सोपवण्यात आले. बाळू त्याचे काम व्यवस्थित करत होता. काम करत असताना तो बाभळीच्या काटेरी झाडाची गादी करून त्यावर झोपत असे. बाभळीच्याच काटेरी जाळीदार कुंपणाला तो खुशाल टेकून बसायचे असे सांगितलं जातं. चंदूलाल शेटजींच्या गोठ्यातील एका कोपऱ्यात बाळू निवांत पडून राहत असे. शेटजींनी दिलेल्या फुटक्या थाळीत जेवत असे आणि जेवून झाले की थाळी घासून पुसून स्वच्छ करीत असे. एकदा सहजच गोठ्यामध्ये गेलेल्या शेटजींच्या म्हाताऱ्या आईला बाळूच्या थाळीतील तेजस्वी प्रकाश परिवर्तित होत असल्याचे दिसून आले. कुतूहलाने ती थाळी उचल उचलती झाली तेव्हा थाळीच्या मध्यभागी त्यांना बस्तीचे दर्शन घडले अशी कथा आहे. मायप्पा आणि सत्यवा यांनी बाळूमामांचे लग्न लावून दिले. योग्य त्यावेळी बाळूमामांना श्रीमुळे महाराजांचा अनुग्रह झाला आणि त्याचवेळी बाळूमामांच्या अंतर्क्य अवधूत स्वरूपी वागण्याला सांप्रदायिक शिस्तीची झालर लागली. तर आदमापूरमध्ये येथे पहा तुम्ही, हळद आणि खोबरेल तेल. तर हा भंडारा म्हणून हळद वापरतात, एकदम प्युअर हळद आहे ही. आणि खोबरेल तेल पण इथं विक्रीसाठी जे ठेवलेलं आहे ते पण एकदम नारळाचं प्युअर असं खोबरेल तेल आहे. तर हा भंडारा इथं कपाळाला लावला जातो. खंडोबाच्या जेजुरीच्या मंदिरासारखं इथंही भंडाऱ्याचं खूप असं महत्त्व आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत नाचणीच्या अंबालीचा प्रसाद प्यायला. तर सायंकाळची आरती झाल्यानंतर नैवेद्य तयार होतो. दर रविवारी व अमावस्येला नाचणीच्या अंबालीचा प्रसाद दिला जातो. या मंदिरात सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणाभिमुख असे सुरेख कोरीव दगडी महाद्वार पाहून प्रत्येक प्रवासी थांबतो, हातपाय धुतो, प्रशस्त महामंडपात येतो. पूर्ण आकारी बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पहिल्यांदा आनंद अनुभवतो. नकळत हात जोडले जातात. तर इथं आता आम्ही आंबीलचा प्रसाद घेतलेला आहे. तर खूप सारे लोक इथं आंबील पेत होते. तर नाचणीचं आंबील हे ताकामध्ये नाचणीचं पीठ भिजू घालून आणि ते शिजवतात. तर खूप सुंदर असा हा प्रसाद असतो, एकदम पौष्टिक असा. तर लोकांनी इथं चरव्या भरून भरून, किटल्या भरून भरून हा प्रसाद घरी नेला होता. तर आम्ही इथंच या प्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे. तर नाचणीचा प्रसाद खूप सुंदर असा लागला.
साठी आहे. तर हे आंबील कशापासून बनवतात? ज्वारीच्या पिठापासून आहे ना मावशी?
ताक आणि ज्वारी.
ताक ताक आ? नाचणीच्या नाच हा, नाचणीचं पीठ आणि ताक रात्रभर भिजायला घालून आणि ते आंबील बनवतात.
ज्वारीचंच पीठ वापरतात, त्याच्यात नाचणीचं पीठ वापरतात.
तर खूप पौष्टिक असतं हे आंबील. बाळूमामांनी हे आंबील खाऊनच मेंढ्या वळलेल्या आहेत आणि जगाला सगळा उपदेश दिलेला आहे.
तर प्रत्येक जण इथं आंबील पिण्यासाठी आलेला होता आणि पाठीमागं एकदम छान अशा मोकळ्या जागेमध्ये आंबील ठेवलेलं आहे. तर तिथं प्रत्येक माणूस आंबील पितो. तर इथं आम्ही गजरे घेतलेले आहेत आता, कारण आम्हाला इथून जायचं आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. तर सुंदर असे गजरे आम्ही घेतलेले आहेत. आणि या या बाळूमामाच्या परिसरामध्ये आपण पाहू शकतो तर इथं एक झाड आहे उंबराचं आणि इथं बाहेरचं जे निगेटिव्ह शक्ती असती तर त्या शक्तीचाही इथं अजिबात काही चालत नाही. तर इथे या मुलीला पण खूप त्रास होतोय. तर तिने या उंबराभोवती ज्यावेळेस प्रदक्षिणा घातल्या तर त्यावेळेस तिच्यातली ती शक्ती, निगेटिव्ह शक्ती तिला त्रास द्यायला लागली.
आणि त्यानंतर आम्ही आता इथं आलेलो आहोत घोंगड्या घ्यायला. तर बाळूमामा हे धनगर समाजाचे होते आणि ही मेंढ्याच्या केसांपासून बनवलेल्या घोंगड्या आहेत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जागरण गोंधळ किंवा खंडोबाचं जागरण तेव्हा आपण करतो, तर तेव्हा ह्या घोंगड्या खूप महत्त्वाच्या असतात. तर आम्ही सर्वांनी मिळून या घोंगड्या घेतलेल्या आहेत. संगीताने घेतली, नंदानी पण घेतली होती आणि मी पण, आम्ही सर्वांनी मिळून एक एक घोंगडी इथं खरेदी केलेली आहे. तर या भागामध्येच ह्या घोंगड्या आपल्याला मिळतात एकदम कमी दरात. तर ह्या छोट्या छोट्या घोंगड्याच्या पट्ट्या आपल्याला फक्त एकशे साठ साठ रुपयाला बसलेल्या आहेत.
तर मेंढीच्या केसांची घोंगडी असते. ज्यावेळेस आपण खंडोबाचं जागरण गोंधळ घालतो तर त्यावेळेस हे घोंगडी आपल्याला लागत असते. तर त्यामुळं आम्ही इथं खरेदी केलेली आहे आज.
तर मैत्रिणींनो, आज आपल्या ट्रिपचा हा शेवटचा दिवस आहे आणि कोल्हापूर वरून आपण आता घरी जाणार आहोत. तर आता बाळूमामाचं आदमापूरच्या मंदिरातलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय आमच्या पुन्हा रूमवर. तर आता जेवण करायचं आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर इथून कोल्हापूर पन्नास किलोमीटर आहे फक्त, तर त्यामुळं आपण लवकरच महालक्ष्मीला जाणार आहोत आणि रात्रभर पुन्हा प्रवास करून आपण अहमदनगर या ठिकाणी, शनी शिंगणापूर या ठिकाणी जाणार आहोत. तर असा आमचा रूट आहे. तर आता फक्त एक व्हिडिओ आपला राहिलेला आहे आणि कोल्हापूरचं महालक्ष्मी दर्शन हा व्हिडिओ जरूर पहा. चला तर भेटूया.